बाळगंगा प्रकल्पातील शेतकऱ्यांच्या जमीन अल्पदराने खरेदी करून हा प्रकल्प रेंगाळत ठेवण्यात सिडकोला सारस्व आहे. शेतकऱ्यांची फसवणूक करणारा cidco मोठा दलाल आहे. हेटवणे धरणाला पन्नास वर्ष झाले तरी शेतकऱ्यांना पाणी नाही हे लाज वाटण्यासारखं आहे. ज्यांच्यावर अन्याय होतो त्यांच्याकडे मी जातो. सेझ प्रकल्प असो, एमआयडीसी प्रकल्पातील प्रश्न असो, मी बाधितांच्या पाठीशी ठामपणे उभा राहतो. Vashi येथील उपोषण पाण्यासाठी होतं. येथील ग्रामस्थ वर्षभर पागोळी टाक्याचे पाणी पितात. मग हेटवणे शहापाडा पाणीपुरवठा योजनेचे पाणी अजूनपर्यंत पोहोचले का नाही? या योजनेचा अडतीस कोटी रुपयांचा झालेला खर्च कोणाच्या खिशात गेला याचा शोधही आपण घेऊ, असा इशारा शेकापचे आमदार जयंतभाई पाटील यांनी Vashi वडखळ हमरापूर शेतकऱ्यांच्या जाहीर सभेप्रसंगी उपस्थितांना दिलाय. या सभेसाठी उपस्थित मान्यवर मंडळीमध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य Mahadev Divekar, R D C bank vice chairman Suresh Sheth Khaire, Rajan Jhense, Deepak Sheth Patil, उरणचे advocate Navale, शिवसेनेचे अनंत पाटील, शेकापचे आर के म्हात्रे सर, राष्ट्रवादीचे प्रसाद तथा बंड्या शेठ पाटील, काँग्रेस सरचिटणीस नंदा म्हात्रे, सामाजिक कार्यकर्ते हेमंत पाटील आणि एमआयडीसी बाळगंगा एसईझेड गेल इंडिया प्रकल्पबाधित शेतकरी आणि खारेपाट संकल्प विकास संघटना कार्यकर्ते आणि शेतकरी बांधवांची उपस्थिती होती.
मी बाळगंगाच्या आलेल्या शेतकऱ्यांना आश्वासित करू इच्छितो, मागे काय झालं ते मला माहिती नाही. याच्या पुढे जमीन इंगळे पाव आणि सरकारी यंत्रणा थांबून टाकू आणि रस्त्यावर आपल्याला बसायचं आहे आणि पेण खोपोली रस्ता संपूर्ण बंद करायचा आहे. त्या जागेचा भाव काय? जागा घेतली आपली वीस वर्षापूर्वी, ऍक्विशन केलं, शिक्के मारले आणि आज त्या ठिकाणी एकही रुपया मिळाला नाही. जागा कोणाला, पाणी कोणाला? सिडकोला. ते काय शेतीसाठी पाणी नाही, काय इंडस्ट्रीसाठी नाही. cidco म्हणजे एक मोठा दलाल आहे. शेतकऱ्यांची जमीन कमी भावाने घ्यायची आणि भांडवलदार आणि बऱ्या लोकांना आणि बड्या पगारदारांना निवासाची सोय करायची, बरोबर आहे ना? तिथे भरपूर प्रॉफिट आहे. मग आम्हाला सिडकोच्या रेटनी पैसे मिळाले पाहिजे, ही आपली मागणी आहे. मी काय बोलतो समजलं समजलं बाळगंगावाल्यांना? हे हा प्रोजेक्ट कोणासाठी आहे? सिडकोसाठी आहे. तर सिडकोच्या रेटनी आम्हाला द्यायचं आहे. तुम्ही कोणालाही पुढारी मला पण करू नका, तुमचे पुढारी तुम्ही वा, आपण पुढारी. पंचेचाळीस गावाचा सेस आपण उतरवला, तो एकट्या पंचेचाळीस गावातल्या शेतकऱ्या नाही, या जिल्ह्यातले एक लाख लोक जयंत पाटील आणि आम्ही मंडळीने तिथे आणले म्हणून उतरवला. बाळगंगा बरोबर आपल्याला सर्वांना त्यांना साथ द्यावी लागेल. त्यांची खरोखर वाईट परिस्थिती आहे की आज धरण कधी होणार आहे सांगत नाहीत. कोर्टात गेले, आता कोर्टात गेलेले परत आता जे अशुद्ध होते, ज्यांनी पैसे खाल्ले ते पुन्हा यांच्या सरकारमध्ये आलेत, म्हणजे तो परत घोटाळा आहे. आणि म्हणून आपण तुम्ही या ज्या पद्धतीने चर्चा करता ते माझ्याजवळ या प्रमुख लोक. माझं काय राजकारण, माझ्या मला मत नाही दिलं, धैर्यशीला दिलं तरी चालेल, माझं काय अट नाहीये. पण मी असं काम करीन की तुम्हाला मला मत द्यावंच द्यावंच लागेल. मी असं काम करीन की तुम्हाला दे मत द्यावंच लागेल, असं काय प्रश्न येत नाही. असं काय समाजाने ह्याच्यावर बसत नाही. मला वाटतं की इथे काय येतो, माझ्या आजोबांनी इथेच बत्तीस ते सदोतीस साली इथेच संप केला. Vashi, भेंडखळ आणि चरी या इथे संप केला आणि लोकांनी नऊ वर्ष आठ वर्ष चाळीस सालापर्यंत जमीन पिकवली नव्हती. आणि म्हणून त्या ठिकाणी मी हे स्थान महत्व आहे, या जागेचं स्थान महत्व आहे. Vashi म्हणजे एक प्रेरणास्थान आहे, शेतकऱ्यांच्या चळवळीचे एक प्रेरणास्थान आहे. आणि म्हणून याच्या बाबतीत कुठेही आपली तडजोड नाहीये. आणि म्हणून उरणकरांची माफी मागून सांगतो.